पंचप्राण हे आतुर झाले करण्या तव आरती स्वामी करण्या तव आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. ओम श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
हा ताई बोला, तुमचा काय अनुभव आहे?
अनुभव शेअर करत आहे मला.
हां.
माझा अनुभव असा आहे की मी आता 2 वर्ष झालं ताई मी सेवेत आले.
बरं.
आणि सेवेत आल्यानंतर का माझा असा अनुभव आहे की ताई मला आईनं मार्ग दाखवला आहे. जे स्वामी सेवेत आहे ना, आईनं मार्ग दाखवला.
बरं. तुम्ही तुमचं नाव सांगू शकता?
माझं नाव पूजा राहुल बिराजदार आहे. पूजा बिराजदार.
गाव?
गाव मी रांजणगावला राहते आणि माझं माहेर तुळजापूर आणि सासर उमरगा म्हणजे बोस्का आहे.
बरं. बरं. बरं बरं चालेल ताई, बोला आता.
आणि मग नंतर आईने मला सांगितलं की आमच्या आजोळमध्ये आहे आई स्वामी प्रगट झालते.
बरं.
हा, स्वामी प्रगट झालते आणि ते मग आईला मामीने आमच्या घेऊन गेल्या.
हां. बरं.
मामीने घेऊन गेल्या, चला म्हणले तिथं आपण जाऊ, तिथं स्वामी प्रगट झालते जाऊन येऊ तिथं चला म्हणल्या. आई गेली आमच्या.
बरं.
मग आई गेल्यानंतर मग आईला असं वाटलं की मला पण जरा घरात मानसी तर असत होता आई.
बरं.
परत मग आईने मला तिथून अंगुरा हे घेऊन आल्या आणि त्यानंतर परत मला ते अंगुरा मला बोलवलं गावाकडून. मी लॉकडाऊनला गावालाच गेलते.
बरं.
मला आईनं परत बोलवून घेतले, आम्ही दोघं जण गेलो आणि गेल्यानंतर आईनं मला सांगितले की असंच गुरुवार पकडतो.
बरं. बरं.
आणि गुरुवार पकडलं ताई मी. आणि मला आईनं जेवण करून सांगितलं होतं, पण माझ्या मनात आलं की आपण जेवण करून पकडायचं नाही आता, थोडे दिवस पकडलं जेवण करून आणि असं वाटलं की निरंकार करायचा आता.
हां. बरं.
मग निरंकार म्हणजे दिवसभर निरंकार काहीच खायचं ना, संध्याकाळी डायरेक्ट जेवण करायचं.
बापरे!
पण स्वामीचा फोटो नव्हता बरं का ताई माझ्यापाशी. पण स्वामीचं म्हणजे स्वामीसाठी म्हणजे स्वामी कुठं तर मला असं हे होतील, मला प्रसन्न होतील, म्हणजे त्यांच्यासाठी त्यांनी खुश राहतील म्हणून मी पकडला.
हां. बरं.
पण मला असं स्वामीचा काय अनुभव नव्हता बघा ताई, म्हणजे स्वामी सेवा करायचं मला काहीच माहित नव्हतं.
बरं.
पण माझ्या मनात आलं की आपण गुरुवार आता निरंकार करायचा.
बापरे!
परत मग थोड्या थोड्या दिवसांनी माझ्या मनात ती वड मी असं अडकत अडकत चालले आणि मोबाईल मध्ये मी सारखं स्वामी दिसायला लागली मला. मोबाईल मध्ये सारखं मोबाईल घेतला का महाराज दिसायला लागली सारखं.
बरं.
मग सारखं महाराज मी काय केले ते मग एक दिवशी मला असं ते व्रताचं दिसलं, पारायणचं दिसलं, सारामृतचं पारायण होतं ना.
हां.
मग ती सर्कल करते ते की ते पारायण.
हां.
मग ती पारायण दिसायला लागल्यानंतर मी काय केले, पारायण करायचं म्हणलं पहिल्यांदा आपण.
बरं.
मग ती पारायण बी ताई मी महिनाभर पारायण बघितले, पण असं होतं ते महाराज करून घेतले त्या दिवशीच आपण करणार की.
हो, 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 हो.
मग ते परत मी काय केले, एक दिवशी असं बघितलं म्हणजे आणि माझं तब्येतच खराब झाली ताई.
बर.
तब्येत खराब झाली म्हणजे मला इतकं टेन्शन आलं त्या दिवशी, मला तब्येत खराब म्हणजे मला ऍडमिट केलं दवाखान्यात.
बापरे!
हा, मग मी सलाईन लावलं परत संध्याकाळी, तरी पण ताई मला बघा की अजून मला करायचंच. आता घरीतून गेलं का नाही आधी घरात तेच करायचं, पारायण माझं ठरलंच होतं करायचं.
बर. बर.
बघा महाराजांनी कशी करून घेतली.
हां.
दुसऱ्या शनिवारी मला सलाईन लावलं, मी लगेच त्या दिवशी आले संध्याकाळी घरी आणि दुसऱ्या दिवशी मी सगळं घरातलं साफसफाई केली, सगळं स्वच्छ घरात केलं.
हं.
आणि असं तसं मी करत नाही ताई बरं का, मी सगळं नियम नियम आपला जी आहे ती करणारच मी, सगळं स्वच्छ करून.
हां. हो, हो. हां.
असं कुणी बी करू शकत ताई वरच्या.
हो, हो.
मग मी सगळं साफसफाई करून स्वच्छ करून मी सगळं चालू केलं दुसऱ्या दिवशी.
बर.
दुसऱ्या दिवशी पारायण केलं ताई. आणि मी काय केलं मला माहित नव्हतं, माझ्याकडून महाराजांनी मला कुणीच सांगितलं ना ताई. मला आईनं मार्ग दाखवली ही आईची मी किती ती म्हणते ती की स्वतः आईच एक बाळाची मागटला हे असते की आईच्या बाळाच्या मनात सगळं आईला कळतं, हे सगळ्याला माहित आहे.
बर. हो, हो, हो. बरोबर असते. हो, हां. हो, हो.
हा, ते कुणालाच कळत नसते ताई.
कळत नाही ते शेवटी आई ती आईच असते.
आणि ताई मग ते परत मी पारायण धरलं. मग मी पहिल्यांदा मला कुणीच सांगितलं नाही कसं एक एक पारायण वाचायचं का एक एक पुस्तक वाचायचं, आता सगळं माहित झालं.
बर.
मग ती महाराजाची लीला बघा कशी करून घेतली माझ्याकडून.
हां.
पहिलं 3-3 अध्याय ताई वाचलं मी. हा, 3-3 अध्याय, आज 3 अध्याय, उद्या 3 अध्याय. आणि ताई दिवसभर उपास करायचा, दिवसभर काय खायचं नाही.
बर.
7 दिवस असा उपास धरला ताई मी.
बर.
आणि धरल्यानंतर परत फळं बी खाऊ वाटत नव्हती सकाळी, परत दूध पिऊ वाटत नव्हतं, चहा पिऊ वाटत नव्हतं, दिवसभर उपाशी राहील तेवढं चांगलं वाटायचं मला.
बर.
मी दिवसभर असं 7 दिवस उपास केला, चांगला अनुभव आला बरं का त्याच्यात बी मला.
बर.
आणि ते पुस्तक माझ्यापाशी कसं आलं बघा घरात ते.
हां.
ते एका शेजारच्या त्या मावशीचा, एका माझ्या आमच्या घरापाशी एक मावशी आहेत, त्यांनी बी सेवा करीत आहे त्या.
बर.
आणि त्यांनी करते त्या जरा सेवा ते महाराजाची.
बर.
आणि ती का त्यांच्या गाडीपाशी जाळ लागायला थोडंच कमी होतं ताई.
बर.
थोडंच उगं थोडंच जाळ कमी होऊन लागायला होता.
हां.
मला एक मुलगी आली की ताई आणि काकू चला चला, काकू चला तुम्ही, काकू चला लवकर म्हणाले मला.
हां.
मी म्हणलं काय झालं तू असं का करायला? म्हणलं चलाच म्हणले. मला वाटतं खोटं बोलायले. परत मी जाऊन बघितलं ताई.
बर.
मी बाहेर जाऊन बघितलं तर खरंच ताई थोडंच कमी होतं जाळ लागायला.
बर.
मग परत मी जाऊन पाणी टाकले आणि पाणी टाकल्यानंतर ह्यांनी आली परत ह्यांनी टाकले परत जाऊन त्यांनी दोघं जणांनी पाणी, तर त्यांनी काका आली गावातून ते त्यांचे मिस्टर आल्यानंतर त्यांनी म्हणजे सांगितलं त्यांच्या मावशीला त्या की असं असं ते दोघं जण तिथे ताई.
बर. बर.
तर 2-3 दिवसांना मी अजून तारामृतचं पारायण करायला एक दुसऱ्या दिवशी, तर लगेच त्याच्या दुसऱ्या दिवशी त्यांनी मला पुस्तक पाठवून दिल्या.
बापरे!
मला माहित नव्हतं कुठं, म्हणजे त्यांना एकदा म्हणलं होतं मी तुमच्याकडे हाय काच म्हणलं होतं ताई.
हां, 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 हां.
तर त्याच्यावर मी पारायण केलं, त्यांनी मला पुस्तक दिलं आहे तुम्हाला धरा महाराजांनीच पाठवले म्हणले, आमची गाडी तेव्हा तर काय तर झालं असतं म्हणल्या.
हो, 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 हो.
हां, तेव्हा पहिलं पुस्तक ताई तसं मला महाराजाचं पुस्तक आलं बघा माझ्या पदरात.
बापरे! छान ताई.
आणि परत ते झालं ताई आणि परत मी पारायण पहिलं केलं ताई.
हं. हां.
पहिल्या पारायणमध्ये मला चांगला अनुभव आला, माझ्या मनाची शांती वाटली आणि थोड्या-थोड्या अडचणी मागं मला पडत गेल्या, मी थोडं पुढे.
हां.
पण कसं असतंय महाराज जरा परीक्षा बघते ती.
हां. तर हो, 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 हो.
आणि परत मग मी अजून अजून उलटं अडकत चालले त्याच्यात मी थोडी.
बरं.
म्हणजे अजून जरा टेन्शन माझ्या पत्रावर यायला लागलं.
बरं.
मी म्हणलं महाराजाला तुम्ही मला किती टेन्शन दिलं, काय दिलं, मला मानसिक त्रास कमी करा आणि सेवा करून घ्या म्हणलं.
हां.
आणि तुम्ही मला टेन्शन दिलं तर मी तुम्हाला सोडत नाही म्हणलं. तुम्हाला किती टेन्शन देतं द्या.
बरं.
म्हणलं पण मी तुम्हाला सोडणार नाही, मी माझी सेवा चालूच ठेवणार म्हणले.
हां.
परत अजून नवव्रत चालू केले ताई, व्रत चालू केले परत.
बरं, बरं.
परत त्याच्यात अनुभव म्हणजे ताई माझ्यातला ताई अक्षरशः चहा, दूध पिलेला ताई मी फोटो काढले, तुम्हाला सगळे पाठवते मी.
हो का?
हां, ताई दूध, चहा महाराजांनी हां, स्वामींनी.
बापरे! स्वामींनी? बापरे!
हां, ताई दूध, चहा माझा माझा अनुभव तीच आहे बघा ताई. मी जर वेळेस मी रोज दूध ठेवलं का रोज रोज दूध खालीच. ताई एक दिवशी तर अख्खं दूध खाली गेलं तर थोडंच 2-3 घोटच होती बघा त्याच्यात दूध.
हां. बापरे! ते फोटो पाठवून द्याल सगळे.
हां, मी फोटो पाठवते तुम्हाला ताई. माझा खरंच ताई अनुभव एवढा आहे.
हां.
मला सगळेजण म्हणते की तुम्ही माझ्या जे पाठीमागतले जास्त दिवसाची जे आहे ती का सेवेकरी ताई, ती जास्त मला एवढं म्हणते ती की खरंच तुमची सेवा घरात बसून तुम्ही आमच्यापेक्षा, मी म्हणते तरी माझी तेवढी नाही पण तुमच्यापेक्षा कमीच आहे म्हणत असते.
हां, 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 हां.
पण तुमचं जे मन आहे का नाही ती महाराजाला आवडते म्हणते तुम्हाला.
हां, हां. साफ आहे. आवडलं. हो ना. अंगावर शहारे आलेत बघा ताई.
हां. आणि ताई खरं सांगते तुम्हाला ती पाठवते मी सगळे सगळ्याला माझे जे जे कोणी बी असू द्या मला फोन करून सांगते तुमचा ते फोटो पाठवा, तुमची महाराजांनी घेतलेले ते फोटो पाठवा, असं सारखं ताई मला.
हां. हां. हां का? हां, हां.
हां, मी सगळे फोटो काढून माझी आठवण ठेवली होते.
हो. नाही ते फोटो पाठवा आपण शेअर करू ह्याच्यावर.
आणि
हां.
हां, अजून सांगू का ताई?
हो, हो ताई बोला ना.
हां, मग परत ताई वाटीवर एक दिवशी अजून असं पूजा करायला ते सकाळची माझी ताई पहाट 3 वाजता 4 वाजता उठल्याशिवाय ताई मला पूजा केलेली वाटत नाही. असं सकाळी मी 6ला 7ला पूजा करत नाही ताई.
बापरे! बापरे!
मला पहाट पूजा केलं तरच मला चांगलं वाटतंय. आणि बरोबर ताई मला स्वामीच उठवणार बरं का.
हां का?
एकदा जर मला जाग झाली स्वामी त्याच टायमाला उठवणार मला, लवकर बी नाही ना काय नाही ताई.
हां.
हां ताई खरं सांगू तुम्हाला मी, मला महाराजांनी एवढं ताई एवढं अनुभव म्हणजे मी आता सध्या ताई मी मी सगळं घरातलं बघते, कुणालाच काय कमी करत नाही ताई. सगळ्याला टायमाला देते आणि माझ्या महाराजाला महाराजाला माहित आहे मला विसरत नाही ना.
हां, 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 हां.
मी बरोबर टायमाला त्यांचं बी असते. मी चहाला दुधाला त्यांना उशीर होईल ताई म्हणून मी आधी त्यांना चहा करून आधी त्यांना दूध ठेवणार, मगच बाकीचं आमच्या घरातलं सगळ्याला.
किती छान ताई.
किती बी उशीर होऊ द्या ताई, किती बी गडबड असू द्या, मी महाराजाला चहा ठेवल्याशिवाय कुणालाच चहा देत नाही ताई.
बापरे! छान नाव ताई किती छान.
हां. आणि ताई महादेव त्याच्यावरती त्र्यंबकेश्वरमध्ये एक पिंड आहे बघा, पिंड पिंड.
बरं.
ती पिंडच आली ताई, त्याच्यावरती विष्णुदेव का बसते ती बघा वरी, ती कमळाचं फुल बघा पोटामधून आहे बघा ताई, तसले पिंड आणि त्याच्यावर ती विष्णू आणि त्यांची लक्ष्मी त्याची बसलेली आहे ती ताई वरी, ती चेहरा दिसायला लागलाय बघा.
हां. हां, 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 हां. भ्रम हां. कशावर आलाय?
मी पाठवते तुम्हाला ताई. हा
होत आहे, होत आहे. पाठवून द्या. आपण पाठवू सेवेकरी पण बघतील.
आणि ताई, आणि परत काय झालं ताई, स्वप्नात आली मला महाराज.
बरं.
आणि आमच्या मिस्टरचं पोट दुखत होतं ताई महिनाभर, भरपूर पोट दुखत होतं ताई आणि लय पोट दुखायचं.
हां.
मी काय करत होते, सेवा आणि म्हणजे तारक मंत्र हे घरात आपलं सगळं करत होते ताई मी, पाणी पिल्यावर कमी होईल म्हणून ताई सगळं गेलं, लय दिवस केलं ताई मी.
हं, हं, हं.
महाराजाला असं वाटलं की सुमित्रा ताई अनुभव शेअर करते त्या बघा, त्या त्याच्यात प्रदीप दादा म्हणून आहे ती.
हं. हां.
मग ती प्रदीप दादा कडून सारखं, मग मला माहित नव्हतं ताई, मला कुठून घ्यायचा अनुभव, कसा शेअर करायचा, नंबर कसं घ्यायचं, काहीच माहित नव्हतं ताई मला.
बरं.
का की देवा स्वामींची लीला बघा.
हां.
म्हणलं महाराजाला म्हणलं मला बी असं प्रदीप दादा कुणी का असं नाही, माझ्या त्यांच्याकडून सेवा भेटावं, मी सेवा करावं महाराज, मग माझं कमी माझा प्रश्न सुटवला असं म्हणायचे स्वामीला मी.
हां. बरं, बरं.
मग परत बघा ताई, एक दिवशी मला गुरुवारी स्वप्नात आली.
बरं.
मग स्वप्नात आल्यावर मला महाराज काय म्हणले ताई, मी लय कडक उपवास करायची ताई, मी सकाळी कोणची बी सेवा करत मला 10, 11, 12 बाजूच्या ताई मी जेवणच करत नव्हते, नुसती सेवा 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 सारखं करायचे.
हां. बरं. हां.
मग महाराज काय केले, स्वप्नात आली ताई मला आणि असं काळोख होता आणि ती शाबूचा डब्बा दिला मला ताई.
हां. बरं.
अजून बी सांगताना ताई मला लय असं म्हणजे असं वाटतं की आपल्याला खरंच महाराजाची किती कृपा आहे असं वाटतं, मी किती नशीबवान.
हो ना ताई, खूपच नशीब.
ताई शाबूचा डब्बा दिला मला काळोख मध्ये बघा ताई, आणि शाबूचा डब्बा दिला मला, म्हणली बा ही शाबूचा डब्बा घे की तू पोट भरून खा, आणि दिले एक शिक्रापूरला प्रदीप दादा माहिती म्हणून का तिथं जा आणि त्यांच्याकडून प्रश्न उत्तर कर ताई.
हां. हां. हां.
शिक्रापूरला जा आणि प्रश्न उत्तर कर आणि ती सेवा दिली का तू घरात पोट भरून खा ताई, तू मला पोट भरून खा तू आणि सेवा कर म्हणली ताई.
हां. हां. हां.
मग मी काय केले, सकाळी उठले आणि म्हणलं मला मला स्वप्न आठवलं ताई.
बाप! हां.
मग थोड्या वेळ ताई बसले आणि रडले बरं का मी, म्हणलं आता हे तर काय समजू, हे खोटं असलं तर कसं करायचं ताई असं वाटायला मला.
बरं.
मग मी केंद्रात फोन लावला, इथे कारेगावच्या केंद्रामध्ये फोन लावला आणि तिथं बिशेताई म्हणून आहे त्या, बिशेताई आहे त्या म्हणून त्यांना फोन लावला आणि बिशेताईला फोन लावला.
हां.
बिशेताई ताई त्यांचे मिस्टर तिथेच बसले तिथं ते सेवा करत ताई, त्यांनी मोठा आवाज सोडले होता आणि त्यांनी काय म्हणले, मी म्हणलं आणि शिक्रापूरचे प्रदीप दादा आहे ते का म्हणलं, त्यांनी ताई डायरेक्ट तिकडून काय आवाज आला त्यांचा, हो हाय ते की हो म्हणली त्यांनी ताई.
बरं. हं.
मला इतकं मनाला शांत वाटलं ताई, मी अक्षरशः मला इतकं रडू येत होतं ताई.
हां.
मग मी म्हणलं सगळं त्यांना सांगितलं ताई मी.
हां, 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 हां.
त्यांना सांगितल्यानंतर त्यांनी म्हणले खरंच तुम्ही किती नशिबान आहात म्हणले, तुम्हाला कसं माहित, तुम्ही तर आत्ता सेवेत आला म्हणले, तुम्हाला आत्ता केंद्रात यायला म्हणले, तुम्हाला कुठलं माहित होणार आहे ती प्रदीप दादा शिक्रापूरची म्हणले आहे ती.
बरं.
आणि त्यांनी ताई नंबर दिला मला.
बरं.
आणि त्या दिवशी gurumauli चा बर्थडे होता ताई.
बरं.
मग त्या दिवशी आम्ही गेलो सकाळी आणि आमच्या दोघाला बी आणि आमच्या मिस्टरला बी मला बी ऐकण्यात आलं की ताई आम्ही दोघं बोलल्यावर आम्हाला सकाळी म्हणली ताई त्यांनी बरं का.
हां, हां.
आम्हाला म्हणले सकाळी या, म्हणलं ताई आम्ही सकाळी गेलो आणि सकाळी गेल्यावर आम्ही किती वेळ वाट बघत बसलो आणि त्यांनी ऑफिसमध्ये.
हां. बरं.
त्यांनी परत मला म्हणले तुम्हाला संध्याकाळी म्हणलं, तुम्ही सकाळी म्हणलंच नाही. पण ताई आम्ही दोघं बी ऐकलो होतो की सकाळी, कारण की महाराज आमची परीक्षा बघत होती, येते ते का संध्याकाळी.
बरं. हो, हो, हो. हां.
मग परत संध्याकाळी अजून सकाळी ताई गेलो, परत संध्याकाळी अजून त्या दिवशीच ताई बोरला पाणी लागलं, परत गणपती दिव्यामध्ये त्रिशूळ आणि त्या दिवशीच बोरला पाणी लागलं. त्या गुरुवारीच गेलो आम्ही आणि बोरला पाणी लागलं ताई.
बरं. बरं.
आणि हात आलत ताई दिव्यामध्ये, बोरला पाणी लागायचं त्या दिवशी हात हात.
बरं. हां, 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 हां. हां.
हा आणि त्या दिवशी चांगलं मला भेटलं बरं का, gurumaulieचा अभिषेक भेटला. मग त्या दिवशी संध्याकाळी गेलो आणि महाराजांना वाटलं जाते ती का नाही असं वाटलं असेल.
हां.
आणि जाताना ताई एवढं वारं पाऊस एवढं एवढं त्यांना असं म्हणजे लय कठीण होतं.
हां.
आणि जाताना तसंच महाराजाचं नाव घेऊन गेलो आम्ही.
हां, हां.
आणि मिस्टर बी चिडचिड करत होते. परत मिस्टर म्हणले जाताना काहीच कावली रागवली नाही बरं का ताई मला.
हां, हां, हां.
आणि बघा महाराजांनी माझे रस्ते कसे मोकळे केले.
हां.
आणि परत मला ह्यांनी म्हणली पूजा तू काहीच टेन्शन घेऊ नको, आपण तिथं मुक्काम करू. म्हणजे माझ्या मनाला आधार वाटला ताई.
हां, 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 हां.
तिथं आता मला काय म्हणणार नाही ती म्हणले.
हां, हां.
परत तिथं गेलो ताई, आम्हाला जायला 7:30 वाजले ताई तिथं.
हां, हां.
मग परत तिथं सणसवाडीला होती त्यांनी, शिक्रापूरला नव्हते, सणसवाडीला gurumaulieचा ते रुद्राभिषेक होता.
बरं.
मग तिथं सणसवाडीला गेले ताई मी. परत गेल्यानंतर त्यांनी मला प्रश्न उत्तर संध्याकाळी करतच नाही ते म्हणे त्यांनी.
बरं.
मग सगळ्याला ताईला सगळ्याला सांगितलं तुम्ही कसं काय आला म्हणून, त्यांना सगळ्याला सांगितले मी असं असं झालं, असं असं या म्हणून आले म्हणून सांगितले ताई.
बरं.
मग त्यांनी सगळ्या जण विचार करत होत्या की किती छान अनुभव आहे ताई तुमचा म्हणायचा मला.
हां, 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 हां.
ते गेले आणि त्यांना प्रदीप दादा संध्याकाळी जे रुद्राभिषेक मला म्हणले थांबा तुम्ही रुद्राभिषेक जो करा म्हणले. मी म्हणत दादा आता लय लांबून आला म्हणले आम्ही, तर तसं काय नाही तुम्ही महाराज बरोबर नाही तुम्हाला, तुम्ही बिंदास बसा म्हणले. मग ताई मग 9 8:30 वाजले ताई, 9 वाजल्या मला.
बरं.
मग परत आता मला मला वाटायचं की हो जी पत्र आता माझी मिस्टर कावतील काय तर म्हणतील किती उशीर झाला.
हां.
आणि दोघांचा बी गुरुवार असतो ताई, आम्ही दोघं बी गुरुवार जाता, आमच्या दोघांचा बी गुरुवार होता.
बरं. बरं. हां.
परत मी मिस्टरला मग परत रुद्राभिषेक झाला ताई. आणि ह्यांनी माझ्याकडे बघितलं, आता मला राग होती ते वाटलं ताई. ह्यांनी काय मला आली ताई माझ्याजवळ, ह्यांनी काय म्हणली ताई मला, पूजा तू टेन्शन घेऊ नको, आपण इथंच काय तर खाऊन इथंच झोपू म्हणले अजून परत.
हां, हां. बापरे!
<chuckles> परत मला छान वाटलं ताई, अजून धीर भेटला मला.
हां. हां, हां. हो ना, हो ना.
मग परत मग मग सगळेजण म्हणले, प्रदीप दादा स्वतः म्हणले मी कुणाचं करत नाही पण तुमचं प्रश्न उत्तर मी करतो, तुम्ही या म्हणले ताई.
बरं.
हा त्यांनी माझं प्रश्न उत्तर केले ताई, मला सगळं सांगितले.
हां.
मला सांगा लोक तुमचा प्रॉब्लेम. मी म्हटलं आमच्या मिस्टरचं पोट दुखतंय आणि मला महाराजांनी सांगितले की तुमचं ना की प्रदीप दादा शिक्रापूर त्यांच्याकडे जा आणि त्यांच्याकडून घे सेवा, तुझी मिस्टर पोट दुखाचं कमी होईल तुमचं, असं म्हणली मला.
बरं. बरं.
मग मी त्यांना असं असं सांगितले, मला स्वप्नात आलते, मला तुमच्याकडून सेवा घ्यायला सांगितलं ते म्हणलं दादाला. मग त्यांनी ताई मला सेवा दिली बरं का.
बरं.
रुद्राभिषेक, कालभैरवाष्टक, रामस्तोत्र सगळं दिलं ताई त्यांनी मला.
बर.
पंचयज्ञ दिलं मला त्यांनी.
बर.
आणि ताई त्यांच्या फक्त मला ताई 8-9 दिवसातच त्यांचा मला फरक पडला बघा.
बापरे.
हा ताई रुद्राभिषेक केला ताई. आणि ते रुद्राभिषेक आयुष्यामध्ये माझं एवढं आयुष्यभर मी कधी त्याच्यात विसरत नाही. रुद्राभिषेकमुळेच ताई मी आता सध्याला एवढी स्वामीची भक्त झाली. म्हणजे स्वामी माझ्याकडून करून घेतली, रुद्राभिषेकच आहे माझा याचा कारण ते आहे का नाही, रुद्राभिषेकामुळेच मी पुढे आहो.
हा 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 हा.
म्हणजे आमच्या मिस्टरमुळेच मला रुद्राभिषेक भेटला आणि त्याच्या पुढे मी गेले, कारण त्यांचे बी तेवढंच आहे त्याच्यात.
हा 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 हा.
त्यांनी ताई सेवा बरं का माझ्या संग, त्यांना बी माहित नव्हतं सेवेचं काय. त्यांनी बी आता चालते सेवेत, लय त्रास झाला त्यांना, पण मला त्रास म्हणजे आरतीला जाऊ देत नव्हती ताई त्यांनी मला.
बर.
आता त्यांनी माझ्या आधीवर पुस्तक घेऊन बसते ती वाचायला, सेवा करायला.
बघा बघा, स्वामींची लीला किती अगाध आहे ना.
हा काय म्हणलं?
स्वामींची लीला किती अगाध आहे म्हटलं.
बघा की आघात किती आहे. मग परत ते झालं ताई, मग परत ती सेवा घेऊन आले. मग त्यांना ते का दादाला सांगितलं मी, दादाला बी सांगायचं आपलं कर्तव्य आहे की.
हा, हो हो हो.
मग दादाला फोन केला, दादाला म्हणलं आता तुमचा दादा यांचं कमी झालं म्हणलं पोट, म्हणलं तर प्रश्न सुटला म्हणलं. दादा म्हणतो वा वा चांगलं झालं, असंच चालू ठेवा म्हणले आता तुमचा रुद्राभिषेक, आणि तुमच्यासाठी रुद्राभिषेक खरंच लय महत्वाचा म्हणली ताई त्यांनी मला.
बर.
आणि परत ताई थोडे दिवस झालं, थोडे दिवस चांगला अनुभव आली, चांगली सेवा केली, गुरुचरित्राचा पारायणा बसलं मस्त मला. त्या दिवशी मग परत मला संध्याकाळचं पाट ताई, माझी एक मैत्रीण आहे तिथं आगरे ताई म्हणून, मग मला पारायणमध्ये ताई शेवटच्या दिवशी रोज मी सकाळी लवकर उठून बाप्पा आरतीला जायचे, आणि एक दिवशी शेवटच्या दिवशी ताई मला झोप लागली.
बर. बर.
झोप लागली ताई, गॅसवर पाणी ठेवले होते ताई मी.
हं.
आणि मला काय झालं ताई, 4ला उठले ताई मी, 3ला उठले ताई.
बर.
आणि ताई 3 बघा 3:30 4 वाजेपर्यंत ताई पाणी चालू होतं गॅस.
बापरे. हा.
आणि ताई गॅस तुम्हाला सांगतो ताई, काहीच झालं नाही तेवढ्या वेळात मला, काही काही ते गॅसला बी काय झालं नाही.
हा. बर.
आणि पाणी त्याच्यात ताई होतं अर्ध अर्ध पाणी.
हा.
आणि बघा, आणि दिवाळी लावत्या पाणी कसं संपत आहे बघायला वेळ ठेवल्यावर.
हो.
आणि महाराजाला किती काळजी बघा माझी.
हा.
महाराज आता मी बिनधास्त झोपले, महाराजाला आला राग. मग उठ उठ सवारी चालली, उठ बैलगाडी चालली, तर ताई म्हणली मला अक्षरशः बरं का.
स्वप्नात?
हा, उठ उठ सवारी चालली, बैलगाडी चालली, उठ असं म्हणून ताई लय मोठ्यानं असा आवाज दिला ताई. एका आवाजात मी उठून ताई डायरेक्ट बाथरूम मध्ये आंघोळीला ताई.
<laughs> बापरे.
आणि ताई परत नंतर गेले का ताई माझ्या मैत्रिणीच्या स्वप्नात तीच आलं ताई.
हा.
त्या दिवशीच मैत्रिणीच्या स्वप्नात आलं, म्हणजे माझ्याकडून माझ्या त्यांच्याकडून गाडी माझ्याकडे पाठवली होती त्यांनी.
बर.
चारला त्यांना विचारलं स्वप्न पडलं होतं म्हणून.
बर.
हा, म्हणजे माझ्या मैत्रिणीची ती मनीषा आगरे आहे, त्या आगरे ताई म्हणते मी त्यांना.
बर.
माझ्या लय फेवरेट मैत्रीण आहे माझी, लय भारी आहे, दोघी जण आहेत, पवार ताई आणि त्यांनी.
हा.
आणि ताई त्यांनी काय केलं, त्यांनी महाराजाला म्हणाल ते म्हणते त्यांनी पडले त्या त्यांना पाण्यात घ्यावं महाराज घ्यावं गाडीत म्हणाल त्या ताई त्यांनी.
हा.
आणि ती गाडी माझ्याकडे पाठवली आगरे ताईने. आगरे ताईला मी असं गेल्या गेल्या पवार ताईला सांगायला, आगरे ताईच्या कानावर पडलं हे स्वप्न.
अगं ताई म्हणली मला बी असं स्वप्न पडलं म्हणली, मी गाडीतून महाराजाला घ्या घ्या म्हणलं, महाराजांनी गाडी तुमच्याकडे पाठवली म्हणले.
हां.
आणि मी म्हणलं सवारी चालली, सवारी चालली, गाडी चालली, उठ उठ म्हणून चिरकली म्हणले कानात. म्हणजे एकदाच आवाज आला मोठ्यानं ताई, माझा अजून मला आवाज येते बघा ती कानात.
हां. हां.
अशी उठले ताई मी, लय उठले आणि परत मला रडू यायला लागलं अजून. महाराजांना म्हणले मला जर उठवायचं होतं, मी एवढ्या वेळ झोपले, मला तवाच उठायचं नाही, म्हणजे डोळ्यातून पाणी येत होतं ताई.
हां.
म्हणलं आता उशीर होते. आणि ताई बघा महाराजाची लीला कशी, सगळ्याच्या आधी मीच गेले ताई <laughs> 5 वाजता.
हां. हो का? हां.
कोणच नव्हतं अजून, पारायण चालू नव्हतं, काय नव्हतं.
बरं.
आणि पवार ताई मला गाडी पाठवत होत्या, पण ह्यांनी म्हणली मला मी पाठवतो म्हणले, चल तुला म्हणले मी घेऊन जातो तुला म्हणले, चल म्हणले.
हां, हां.
आणि सगळ्याच्या आधी मीच गेले ताई तिथं.
बरं.
परत अजून महाराज खुश केली मला.
हो ना.
म्हणलं जाऊ महाराजाला म्हणलं आता जाऊ द्या म्हणलं, मी तुम्हाला रागात बोलले असं, पण मला वाटलं आता पारायण चालू माझं शेवटच्या दिवशी राहिलच अध्याय असं वाटतंच की ताई हो.
हो ना, हो ना, वाटतं ना.
पण माझं झालंच नाही, चुकलंच नाही. परत मग सगळं सांगितले त्या दिवशी, सगळ्याला सांगितलं, सगळ्याला नवल करते ताई मी असं सांगितल्यानंतर.
हो. हं. बरं.
लय लय अनुभव ताई असे त्यांचे, किती सांगावं किती नाही. तुम्हाला एवढा रोज अनुभव देते ताई त्यांनी मला, रोज अनुभव ताई.
हो का? खूप
आणि ताई रुद्राक्ष सांगितले का तुम्हाला? रुद्राक्ष सांगायलाच नाही मी.
नाही ना ताई.
आणि ताई मग काय झालं दिवशी शुक्रवारी बघा,
हां.
गुरुवारी स्वप्नात आले दत्तगुरु महाराज.
बरं.
आणि दत्तगुरु महाराज म्हणतात मला, मी स्वामीचीच इतके दिवस स्वामीचीच भक्ती केली बघा, दत्तगुरु महाराजांची म्हणजे ओळखच नाही, म्हणजे त्यांचं बघा की त्यांनी दुसरं रूप मला कसं ओळख दिली त्यांनी.
बरं.
मग त्या दिवशी काय झालं मला ते तुम्ही आता कोणचं पारायण करा, आता पुस्तक वाचणारा म्हणलं बघा, तीच पुस्तक मला येणार होतं माझ्याकडं.
बरं.
मग ते पुस्तक मला गुरुचरित्राचं पुस्तक आणि दत्तगुरु मला स्वप्नात आले आणि त्यांना त्यांना म्हणले मी तुम्ही चार तर मला चेहरा दिसायला लागला, तीन तोंड येते की त्यांनी दत्तगुरु महाराज.
हो, हो, हो.
मग मी म्हणलं तुम्ही नाही चारच, मी म्हणते त्यांनी त्यांनी तीनच, मी चारच म्हणतोय ताई.
हां.
ताई अक्षरशः सगळं अवतार दाखवला बघा त्यांनी मला.
बापरे!
हा सगळं दत्तगुरु महाराज चेहरा बिहरा सगळं दिसलं. मग परत मला आणि गुरुचरित्राचं पुस्तक दिसलं गुरुवारी.
बरं, बरं.
गुरुवारी दिसलं. मी औदुंबराच्या झाडाखाली ताई पाठ करायला जाते, ते भंडार शक्तीचं पुस्तक लय चांगलं वाचायला ते चांगलं आहे की, वाचलं का तिथे कधी?
बरं, बरं. हो. नाही ताई, कधी नाही वाचले अजून.
लय भारी ताई ते वाचण्यासारखं आहे आणि त्याच्यात अमृतच आहे ते.
हां. बरं.
इतकं म्हणजे ते दिलेला प्रसादच आहे ते महादेवाचा.
बरं.
हा मग ताई ते पुस्तक वाचायला गेल्यावर मग असं असं सांगितले मी आणि मला स्वप्नात आलती म्हणलं तर चांगलं आहे, लय चांगलं आहे म्हणले पुस्तक दिली, मग तुम्ही हे वाचा म्हणले ताई.
हां. बरं.
मी ताई नुसतं पुस्तक घरातच आणले आणि सकाळी शुक्रवारी मी आरती केली, भोपळा आरती, आणि किचन मधून बाहेर चालले ताई रुद्राक्ष पडला इथं दरवाजासमोर, इथं पुढीच दरवाजासमोर म्हणजे घरातच.
बरं. हां. हां. कसं काय?
दोन दरवाजे येत होते की एक मधला एक बाहेर, आणि मध्येच पडला ताई. आता महाराजाचा कोण कुठलाच रुद्राक्ष मी सगळ्याची माहिती केली, कोणच जप करत नाही माझ्याशी, माझ्या गल्लीत कोणीच जप करत नाही, कुणी एवढी माझ्यासारखी सेवा करत नाही ताई इथं.
बरं.
हा मीच करते. आणि माझी जपमाळ आहे तर माझी जपमाळ वेगळी आहे, म्हणजे ती त्याची तसली आता जे रुद्राक्ष सापडला का ताई, ते रुद्राक्ष लय वेगळं आहे.
बरं.
हा म्हणजे महाराज हा.
ते फोटो पाठवाल ताई. फोटो पाठवून द्याल.
हा, फोटो पाठवते की.
हो, हां.
आणि ताई ते रुद्राक्ष आणि सकाळी परत सापडला मला, ती घेतली ताई, असं घेतली हातात तर ताई मला इतकं असं म्हणजे अंगाला काटा आणि वेगळंच माझ्या अंगात एक उचलल्या उचलल्या हातात घेतल्या घेतल्या मला वेगळंच झालं ताई.
बरं.
परत घेतले हातात त्याला बघितले आणि ताई माझ्या डोळ्यातून पाणी यायला लागलं, कारण मला असं वाटलं की मला हे महाराजांनाच दिलंय.
बरं.
की महाराज असं ते बघितलं तसं महाराजांना जसं महाराज दिसायला लागले, म्हणजे आपल्याला काहीतरी भेटलंय महाराजांचं असं वस्तू वाटायला ताई मला.
बरं, बरं.
परत घेतले ताई, मी सगळ्याला माहिती केली, सगळ्याला बघितलं, कुणाचंच रुद्राक्ष नाही, काहीच नाही, माळ तुटली नाही, काय नाही. मी स्वामीची जप करत आपली वेगळी असते माळ.
बरं.
जप केल्यानंतर रुद्राक्षाची माळ माझी कुठे तुटायला का काय तशीच आहे नवीन.
बरं.
परत मी घेतला हातात, म्हणलं मग त्या काकाला फोन लावले नारायणगावला, तर काकाला म्हणलं असं असं काका म्हणलं असंच झालंय म्हणलं आणि सापडलंय म्हणलं मला, आणि त्याच्या दत्तगुरु मला स्वप्नात आली होती म्हणलं, तो तुझा बाळा त्याचा प्रसाद भेटलाय म्हणले, त्यांनी तुला दिलाय म्हणले, रुद्राभिषेक करते तू घरात म्हणले.
बरं. हं.
मी म्हणलं माझ्या पिंडीवर बसत नाही आणि लय मोठा आहे म्हणले ताई. आमचं दोघांचं बोलणं ही झालं बरं का ताई सकाळी.
बरं.
ताई सकाळी हे म्हणले आणि त्यांना म्हणजे मला दुधातून आधी पाण्यात टाक, पाणी त्याच्यातून पुसून काढ चांगल्या कपड्याने आणि ती दुधात टाकून ताई.
हां. बरं.
मग ताई मी 2 तास दुधात टाकले बरं का.
बरं.
मग दुधात टाकल्यानंतर मी काय केले, थोडा वेळ झोपले जरा आणि मग उठल्या काढले पुसून देवाऱ्यावर ठेवले ताई.
हां. हां.
आणि मग त्यांना म्हणलं माझ्या पिंडीवर बसत नाही म्हणून सकाळी म्हणलं तर, आणि ताई संध्याकाळी मग परत मी सेवा करायला बसले.
बरं.
रुद्राक्षाची सेवा करायला बसले आणि मग त्या मोहरीच्या डब्यात ठेवले होते, मग मी ती मोहरी घेताना ते सापडलं ते रुद्राक्ष.
हां. हां.
मी म्हणलं रुद्राक्ष रुद्राक्ष पण बदला बदली कसं काय कोण आलं म्हणलं, एवढा ताई एवढा बारीक रुद्राक्ष झाला, एवढा बारीक आपलं ते मंगळसूत्राचे मणी आहेत का त्याच्यापेक्षा जरा मोठा ताई थोडाच.
आपोआप?
हा आपोआप ताई, चमत्कार सगळे माझे चमत्कार झाला.
हो. मग काय तर.
हा ताई मोठा झाला ते बारीक झाला.
हां का? बरं.
आणि परत मग मी म्हणलं बारीक कसं काय झाला हे, असं कसं काय झालं म्हणून मी काकाला फोन लावला.
बरं.
काका म्हणले खरंच म्हणजे किती चमत्कार आहे म्हणले, ही चमत्काराचीच गोष्ट आहे. तू आधी आमच्या गावाला अनुभव शेअर कर म्हणले, ह्याच्यावर अनुभव केला का नाही जास्त सेवेकरी होती ती म्हणली, तू आधी अनुभव शेअर कर म्हणून मला त्या एका काकाचा नंबर दिला ताई, त्यांना मी फोन केला, त्यांनी म्हणली खरंच तुमचा अनुभव लय भारी आहे म्हणजे तुम्ही शेअर करा म्हणली, सगळे फोटो मला पाठवा म्हणली.
हां. बरं.
आणि ते फोटो पाठवल्यानंतर हे करा म्हणले तुम्ही ते प्रदोषण सोमवार लगेच पकडा म्हणले, सोमवार प्रदोष तुमचा चालूच ठेवा म्हणले.
बरं. बरं.
हा ताई.
हो का? खूप छान ताई अनुभव हा.
हा.
ते सगळेच फोटो पाठवून द्याल ताई. मी सगळेच फोटो शेअर करेन.
हा मी फोटो पाठवते ताई. हा.
हो, हो. चालेल, चालेल ताई.
हा.
हां, हां. चालेल.
श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ.
हा हा ठीक.
तुम्हाला ह्या ताईंचा अनुभव कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर सकाळी 10 ते 11 या वेळेत तुम्ही शेअर करू शकता. 88064906 या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही ह्या ताईंना कॉल करून तुमच्या समस्याचे निरसन करू शकता आणि सेवाही घेऊ शकता. ह्या ताईंचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.